काय मागण्याचं निवेदन दिलं तेच सांग आज आम्ही या ठिकाणी परतूर शहरातून आलेलो आहोत जालना जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे की श्रीमती प्रतिभादाई गोरे तहसीलदार पडतू यांची अरेरावी व सर्वसामान्य जनतेला त्रास दिल्याबद्दल तक्रारी अर्ज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना दिलेला आहे विशेष म्हणजे असं झालेलं आहे की दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजता एक मुरुमचा हायवा आणि जे सी पी हे अवैध वाहतूक करत होती ही करत असताना मॅडमनी त्या ठिकाणी रेट टाकली आणि पाच आरोपींना अटकसुद्धा झाली त्यांना कायद्याने हसुल्लासुद्धा पाठविलं परंतु यानंतर मॅडमनी पुन्हा एक गुन्हा दाखल केला एकशे चौसष्टनुसार कोर्टात जबाब दिला काही फॅक्ट्स पाठविले की अजून यामध्ये पाच ते सहा लोक आहेत इतर लोक आहेत इतरमध्ये असं त्यांचं म्हणणं आहे परंतु आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की जे गुन्हेगार आहेत ज्यांनी हे गुन्हा केला त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो परंतु विनाकारण जर सर्वसामान्य व्यक्तीचा सर्वसामान्य माणसाचा नाव याच्यात गोवल्या गेलं असेल तर ते तात्काळ कमी करण्यात यावं नसता परतू शहराच्या वतीने सर्व समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल नाव तुमचं माझं नाव अखिल काजी नगरसेवक परतू कशामुळे दुसऱ्या होते मॅडम काही दबाव असेल काही राजकीय दबाव असेल काही आवाज असेल कोणीतरी नाव सांगत असेल या कारणातून सर्वसामान्याचं नाव ते घेते का असं लोकांचं म्हणणं आहे किंवा तुमचं माझा आरोप असा आहे की क्लिअर कट मॅडमनी हे नाव घेऊ नये जे खरं आहे तेच सांगावं कोणाच्या सांगण्यावर सांगू नये तुमच्याकडे तसे पुराव आहेत का ते नाही गुन्हेगार म्हणून आहे ते घरी आहे घरी स्वतःर आहे सी सी टी व्ही फुटेज आहे कोर्टाकून आम्ही ते सिद्ध करणार आहोत काय ना आपले अखिल काजी नगरसेवक परतू